नमस्कार. मला शेंगदाणा म्हटलं की डॉक्टर जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांचं हे चरित्र आठवतं. वीणा गवाणकर यांनी लिहिलेलं एक होता कार्व्हर हे अतिशय अप्रतिम चरित्र आहे. सगळ्या मराठी माणसांना याचा परिचय असेल. मी माझ्या मुलांना देखील लहानपणी हे पुस्तक वाचून दाखवलेलं आहे आणि त्याची अगदी पारायणं केलेली आहेत, इतकं मला हे पुस्तक आवडतं. हे जे डॉक्टर कार्व्हर आहेत ते अमेरिकेमध्ये peanut मॅन म्हणून ओळखले जात. कापसाच्या शेतीच्या अतिरेकामुळे उद्ध्वस्त झालेली दक्षिण अमेरिका तोलून धरणारे आणि शेंगदाण्याच्या पिकाचं वरदान दक्षिण अमेरिकेतल्या शेतकऱ्यांना दाखवणारे डॉक्टर कार्व्हर, शेंगदाण्यापासून हजारो पदार्थ, रेसिपीज, अगदी रंग किंवा रसायन देखील बनवणारे डॉक्टर कार्व्हर. शेंगदाणा पीक घेण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना आत्मविश्वास यावा म्हणून फिरतं प्रदर्शन भरवून त्या काळी पूर्ण अमेरिकेत ते दाखवणारे डॉक्टर कार्व्हर, अशी अगणित रूपं पुस्तकात चितारलेली आहेत. आणि फक्त शेंगदाणा म्हटलं की ही रूपं डोळ्यासमोर उभी राहतात, इतकं हे सुंदर पुस्तक आहे. तुम्ही वाचलं नसेल तर अवश्य वाचा. डॉक्टर कार्व्हर म्हणजे शेंगदाण्याचे ब्रँड अँबेसिडर म्हणता येईल. पूर्ण जगभरात त्यांनी शेंगदाणा इतका लोकप्रिय केला आणि त्याची पौष्टिकता, त्याची पोषण मूल्य यावर अविरत अगदी पूर्ण आयुष्यभर संशोधन केलं आणि अमेरिकेतल्या शेतकऱ्यांचं एकूण जीवनमान उंचावलं. आज या शेंगदाण्याविषयी आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून माहिती घेऊया. नेमका आपल्या आरोग्यासाठी शेंगदाणा कसा आहे, त्याचे काय फायदे आहेत आणि त्याचा अतिरेक केला तर काय काय परिणाम होतात हे देखील आपण आजच्या युट्यूब व्हिडिओतून पाहणार आहोत. मी dr.smitabora आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गोडे तेल म्हटलं की आपल्याला आधी आठवतं ते शेंगदाणा तेल. चटणी असं नुसतं म्हटलं की शेंगदाण्याची चटणी आधी आठवते. महाराष्ट्रात तर शेंगदाणा इतका लोकप्रिय आहे की प्रत्येक भाजीत शेंगदाण्याचा कूट टाकला जातो. कोणी म्हटलं की रक्त कमी आहे तर त्याला लगेच पुढचा माणूस डॉक्टर असो किंवा नसो सल्ला देतो की शेंगदाणे आणि गूळ खा. देवाला देखील कधी कधी गूळ शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि कोणी कोणी याला गरिबांचा बदाम असं म्हणतात. तर असा हा शेंगदाणा. तसं पाहिलं तर मूळ अमेरिकेतलं शेंगदाणा हे पीक पोर्तुगीजांच्या मार्फत भारतामध्ये आलं आणि साधारण 17व्या 18व्या शतकापासून हळूहळू भारतामध्ये याची लागवड व्हायला लागली. मुख्यतः यापासून तेल मिळतं हे महत्वाचा उद्देश हा एक, आणि कोरड्या हवामानात किंवा हलक्या जमिनीत देखील तगून राहणारं हे पीक असल्यामुळे याची लागवड अधिक प्रमाणात व्हायला लागली. असं हे अगदी आत्ता 1-2 शतकांपूर्वी आपल्याकडे इंट्रोड्यूस झालेलं पीक आहे किंवा या शेंगा आहेत. त्याच्यामुळे याचा उल्लेख अर्थातच आयुर्वेदाच्या कुठल्या प्राचीन ग्रंथांमध्ये सापडत नाही. पण असे बरेच विदेशी पदार्थ आपल्या खाद्य संस्कृतीचा किंवा आपल्या सवयीचा भाग झालेले आहेत आणि अनुभवावरून आपण त्याच्या गुणांचं अनुमान करू शकतो. म्हणून आयुर्वेदानुसार पाहिलं तर शेंगदाणा स्निग्ध आहे, मधुर आहे, उष्ण आहे आणि गुरु आहे, म्हणजे पचायला जड आहे, हा वातनाशक आहे आणि पित्त वाढवणार आहे.
शिवाय शेंगदाण्यावर आपण ज्या काही प्रक्रिया करतो, जो काही संस्कार करतो, त्यानुसार त्याचं पोषण मूल्य आणि शरीरावर होणारा परिणाम बदलत असतो. म्हणजे शेंगदाणे भाजून खाल्ले जातात, तळून खाल्ले जातात, शेंगा उकडून खाल्ल्या जातात किंवा कच्चे शेंगदाणे असतात ते भिजवून खाल्ले जातात. यातला जो पहिला पर्याय आहे तळण्याचा तो अर्थात योग्य नाही. कारण काय तर आधीच शेंगदाणे स्निग्ध आहेत आणि गुरु आहेत, म्हणजे पचायला जड आहेत, तर ते तळले तर आणखी जड होतात आणि त्यामुळे आम्लपित्त, वजन वाढणं, कोलेस्ट्रॉल अशा तक्रारी होऊ शकतात. आणि कच्चे शेंगदाणे जे असतात ते खाण्यापेक्षा ते भिजवून किंवा भाजून खाल्ले तर पचायला थोडी मदत होते. शेंगदाणे स्निग्ध आहेत, यामध्ये मोठ्या प्रमाणात फॅट कंटेंट आहे, म्हणूनच आपण याच्यातून तेल काढतो. तेलाचा हा उत्तम स्रोत आहे. म्हणूनच हे अधिक प्रमाणात खाल्ले तर वजन वाढणार हे अगदी नक्की, कारण याचा कॅलरी काउंट जो आहे तो देखील हायर असतो. पण ज्यांना खूप भूक लागते, पचनशक्ती एकदम चांगली आहे, वारंवार खाण्याची इच्छा होते आणि वजन वाढतही नाही, अशा लोकांनी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन रोज एक मुठभर शेंगदाणे खाल्ले तर त्यांना फायदा होईल, त्याचे सगळे फायदे मिळतील आणि ज्यांना वजन वाढवायचंय त्यांनाही वजन वाढण्यासाठी याचा फायदा होईल. शेंगदाण्यामध्ये अनेक उपयुक्त अँटीऑक्सिडंट्स असतात. रिझवरोटॉल हे अँटीऑक्सिडंट हृदयविकार आणि कॅन्सरचा धोका कमी करते, त्यापासून प्रोटेक्शन देतं. तर फायटिक ॲसिड हे जे अँटीऑक्सिडंट आहे त्यामुळे आपल्या आहारात जे आपण आयर्न, झिंक घेतोय त्यांचं शरीरात शोषण करायला यामुळे मदत होते. विशेषतः शेंगदाण्याचं जे साल असतं त्यामध्ये या अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे शेंगदाणे सालासकटही खायला हवेत. पण आपण शेंगदाणे जेव्हा भाजतो तेव्हा हमखास त्याचं साल काढून टाकतो. पण जेव्हा आपण भिजवून किंवा या शेंगा ज्या असतात त्या उकडून खातो तेव्हा त्यामधून हे अँटीऑक्सिडंट शरीराला मिळू शकतात. आता हे शेंगदाणे प्रोटीनचाही खूप उत्तम स्रोत आहेत. प्रोटीनचेही दोन प्रकार असतात, एक संपूर्ण आणि दुसरं अपूर्ण प्रथिन. ज्या प्रथिनांमध्ये आठही अमायनो ॲसिड्स असतात त्याला संपूर्ण प्रथिन असं म्हणतात. बहुतांश जी वनस्पती प्रथिनं असतात ती प्रथिनांचे अपूर्ण स्रोत असतात, म्हणजे त्याच्यात एक किंवा एकापेक्षा अधिक इसेन्शियल अमायनो ॲसिड्सचा अभाव असतो. पण याला अपवाद आहे शेंगदाणा. यामध्ये सगळ्या म्हणजे आठही अमायनो ॲसिड्स असतात, त्यामुळे शेंगदाण्याला संपूर्ण प्रथिन, कम्प्लीट प्रोटीन असं म्हटलं जातं. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रमाणात वापरलं जातं ते या शेंगदाण्याचं तेल म्हणजे गोडे तेल. या शेंगदाणा तेलाचा स्मोकिंग पॉइंट म्हणजे उत्कलन बिंदू जो असतो तो खूप उच्च असतो, त्यामुळे तळण्यासाठी किंवा फोडणी देण्यासाठी म्हणजे ज्या प्रक्रिया आपल्या भारतीय स्वयंपाकात खूपदा केल्या जातात, आपण करतो, त्यासाठीचं हे आयडियल तेल आहे, म्हणूनच ते इतकं लोकप्रिय आहे. पण सध्या आपण रिफाईंड तेल वापरतो. लाकडी घाण्यावर जे शेंगदाणा तेल बनतं त्यामध्ये अधिक अँटीऑक्सिडंट्स आणि चांगले फॅट्सही असतात, ज्यामुळे जे HDL cholesterol आहे, हृदयासाठीचं चांगलं कोलेस्ट्रॉल आहे, ते प्रमाणात राहतं आणि त्याचा हृदयाला फायदा मिळतो.
घाण्यावर काढलेलं जे तेल आहे किंवा फिल्टर शेंगदाणा तेल आहे यामधलं व्हिटॅमिन ई देखील टिकून राहिलेलं असतं. रिफाईंड तेलावर मात्र खूप प्रक्रिया केलेल्या असतात, त्यामुळे या बऱ्याच व्हिटॅमिन्सचा, अँटीऑक्सिडंट्सचा नाश झालेला असतो. अर्थात आपण कोणत्या प्रकारचं तेल खातोय, याचबरोबर ते किती प्रमाणात खातोय हे देखील आपल्या आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे. हल्ली peanut बटर देखील आपल्याकडे मिळायला लागले, पण आपल्याकडे पूर्वीपासून दूध आणि त्यापासून बनवलेलं साय, नंतर लोणी ही प्रक्रिया किंवा ती परंपरा असल्यामुळे आपल्याकडे peanut बटर फारसं आवडीनं खाल्लं जात नाही. बरेचदा कोणी जिममध्ये जायला सुरू केलं की अनेक लोक वर्कआउट करायला लागले की त्यांना प्रोटीनचा हा चांगला सोर्स आहे असं ऐकून peanut बटर आणतातही, पण ती टेस्ट भारतीयांना थोडी कमी आवडते असं माझं तरी निरीक्षण आहे. ते peanut बटर घरी तसंच पडून राहतं. हे शेंगदाणे खूप चांगले आहेत, प्रोटीनचा उत्तम सोर्स आहे, त्याच्यामध्ये नॅचरल ऑइल आहे, त्यामुळे स्निग्धता आहे, म्हणून ते खूप अतिरेकी प्रमाणात मात्र खाऊ नये. कारण कुठलीही गोष्ट खूप चांगली असली तरी त्याचा अतिरेक मात्र वाईट असतो हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे हिवाळ्यात तुम्ही हे शेंगदाणे जरूर खाऊ शकता किंवा तुमची पचनशक्ती चांगली असेल, तुम्ही भरपूर व्यायाम करत असाल तर साधारण एक मूठ शेंगदाणे तुम्ही रोजही खाऊ शकता. पण ज्यांची पचनशक्ती चांगली नाही, वारंवार पित्त होतं, अपचन होतं, अशांनी मात्र शेंगदाणे जपून खावे. खाल्लेच तर भाजून किंवा भिजवून खावे. खारवलेल्या शेंगदाण्यात खूप जास्त प्रमाणात मीठ जातं म्हणून ते सगळ्यांनीच टाळावे. जास्त शेंगदाणे खाल्ले तर अपचन, अम्लपित्त होतं हा अनेकांचा अनुभव आहे. म्हणून प्रत्येकच भाजीला शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाण्याचं वाटण टाकण्याच्या ऐवजी खोबरं, कोथिंबीर, तीळ, धणेपूड यांचा वापर अधिक प्रमाणात करायला हवा. त्यामुळे चवीत बदल होतो, पोषणात बदल होतो, स्निग्धताही मिळते आणि पित्तही वाढत नाही. तर असा हा शेंगदाणा आपला एवढा लाडका झालाय की आपण उपवासात देखील त्याला मानाचं स्थान दिले. नेमकं उपवासात चालणारे जे आहेत ना पदार्थ, साबुदाणा, शेंगदाणा आणि बटाटा, हे तीनही पदार्थ मूळ परदेशी आहेत. हे सध्या सांगूनही कोणाला खरं वाटणार नाही, इतकी आपल्याला त्यांची सवय झाली आहे. असो, तारतम्याने या सगळ्या पदार्थांचा, शेंगदाण्याचा आपल्या आहारात अंतर्भाव करून अधिकाधिक निरोगी बना अशा तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आजची माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटली असेल अशी आशा आहे. तुम्हाला यातून काही नवीन मिळालं असेल अशी आशा आहे. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओ आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.